नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या prashant koratkar याच्या जामीन अर्जाबद्दल Kolhapur आतील जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. Prashant Koratkarला न्यायालयात हजर करण्याचा अर्ज सरकारी वकिलांकडून दाखल करण्यात आला होता. मात्र भारतीय न्याय संहितेत आता तशी तरतूद नसल्यामुळे न्यायालयाने हा अर्ज नामंजूर केला आहे. या प्रकरणी अंतिम सुनावणी सतरा मार्चला होणार आहे. दरम्यान जी तरतूदच नाही त्याविषयी सरकारने न्यायालयाला पत्र का दिले असे म्हणत सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनी हे सरकारचं षडयंत्र असल्याचा आरोप केला आहे.
मला पण हेच म्हणायचं आहे की सरकारनं ज्या काल सरकारच्या वतीनं माननीय न्यायालयाला जे पत्र दिलं ही तरतूदच नाही. मग सरकारला हसायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कशासाठी पाहिजे? जो सरकारनं कागद हजरच करायचे नाही, पोलिसांच्या मार्फत जो हजर केलेला आहे तो कागद हजर करायचा कायद्यात तरतूदच नाहीये, मग तो का केला? जो मागणी आम्ही केली होती की विशेष आम्हाला वकील आपल्याला पाहिजेत, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, परंतु आम्हाला तो वकील नेमण्याचा आज आजपर्यंत त्यांचा कुठलाही हा ना ना असा नाही आहे. त्यामुळं हे एक सरकारचं एक षडयंत्र आहे. त्यामुळं नैसर्गिक न्याय मिळेल असं मला वाटत नाही आहे. तरीही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे, तो काही त्यांचा वेदनादायी त्यांनी वक्तव्य केलं आहे, त्यासाठी आम्हाला अपेक्षित आहे की नैसर्गिक न्याय मिळेल. पण सरकारची ही दिशाभूल पद्धत किंबहुना न्यायालयांना एक पत्र देणे सरकारच्या मार्फत हा कुठल्या कायद्यात काय विषय आहे? तुम्ही त्यांना तुमच्या कायद्यात नवीन कायद्यामध्ये काय तरतूद आहे काय नाही आहे, आरोपीला का हजर केलं पाहिजे, ते पुरावे नष्ट केलेले आहेत ते पुरावे का समोर आले नाही पाहिजेत, याच्यासाठी काहीच नाही. प्रत्येक वेळेला बघतोय तर त्याला अटक होणार नाही, त्याला बेल दिलेला आहे. हा सर्वसामान्य नाग व्यक्तीला होऊ शकते का हो? कुठल्याही परिस्थितीत साधा काही गुन्हा झाला तर ताबडतोब त्याला जेलमध्ये टाकलं जातंय. आणि या बाबतीत इतका मोठा छत्रपती शिवरायांचा अपमान करून सुद्धा त्या चिल्लर माणसासाठी मागे बंदा रुपया कोण आहे हा शोधण्याचा एक विशेष मार्ग म्हणावा. हे पहा, सरकारला आपण कोलटकरचा विरोध आहे हे दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत, पण प्रत्यक्षात त्याला संरक्षण दिलं जाते हे संबंध महाराष्ट्राला यामधनं समजून आलेलं आहे. त्यामुळं आजही आम्ही प्रत्ये- आमचा प्रयत्न सोडणार नाही, न्यायालयाचे दरवाजे सतत ठोकणार आणि न्याय मागण्याचे प्रयत्न करणार. कितीही तुम्ही प्रयत्न केला, कितीही विशिष्ट जातीपातीचा विचार केला तरी आम्ही हा या देशातलं न्याय व्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यामुळे न्यायालयाचे दरवाजे आम्ही सतत ठोकत राहणार. समाजामध्ये अनेक नागरिकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या न्यायदेवतेकडे अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा जर भंग होत असतील किंवा त्यांना नेमकं असं का होतंय, असं का घडतंय, ह्या शंका अनेक लोकांच्या मनात आहेत. त्यामुळं आमचं न्यायाधीश महाराजांना अजून एकदा हात जोडून विनंती आहे की नैसर्गिक न्याय मिळावा, बस याच व्यतिरिक्त आम्हाला काही म्हणायचं नाही.
Prashant Koratkar याला हजर ठेवावं, कारण त्याला अंतरिम जामीन दिलेला आहे म्हणून आपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं अर्ज दिलेला होता. तथापि नवीन जो कायद्यामध्ये सुधारणा आलेली आहे, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता जी आलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्वी जी तरतूद होती आरोपीला हजर ठेवण्याविषयी, ती तरतूद आता काढून टाकलेली आहे. ती तशी तरतूद नसल्यामुळे कोर्टाने तो आपला अर्ज जो होता तो नामंजूर केलेला आहे आणि या जामीन अर्जाची अंतिम सुनावणी सतरा तारखेला ठेवलेली आहे. सतरा तारखेला या जामीन अर्जावर सुनावणी होईल आणि मग कोर्ट आपला जो अंतिम निर्णय असेल तो देईल. तसं त्याच्यावरती काही बंधन नाही. हा, तर म्हणजे Prashant Koratkarना हजर राहिलं पाहिजे असं बंधन नाहीये त्याच्यावर. नाही, असं काही नाही, कारण पूर्वीच अंतरिम जामीन अर्ज मंजूर केलेलाच आहे कोर्टाने. अंतरिम अर्ज मंजूर करत असताना अंतिम युक्तिवादापर्यंत दिलेला आहे तो. त्यामुळं Prashant Koratkarला दिलासा वगैरे असं म्हणायचं काही कारण नाही. तपासावर परिणाम होण्याची शक्यता नाही, कारण सतरा तारखेला जर अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर कोर्ट त्याच्याविषयी निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यामध्ये जर व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी कधीही घेऊ शकतो आपण, त्याच्यासाठी काय कशाचीच हे नाहीये. त्यामुळे तपासावरती त्याचा काही परिणाम होण्याचं कारण नाहीये. फक्त त्याचा जो मोबाईल डेटा डिलीट केलेला आहे त्याविषयी काय करायचं हे प्रगत तंत्रज्ञानाच्या आधारे विचार करता येईल. पण पाहूया आता पुढे काय अंतिम निर्णय काय व्हायचा तो न्यायालयाचं डिस्क्रिशन आहे, न्यायालय ठरवेल. त्या सतरा तारखेपर्यंत अटकेची कारवाई करता येणार नाही. मी आधीच सांगितलं की जी कायद्यात सुधारणा आलेली आहे, नवीन जे फौजदारी कायदे तीन बदललेले आहेत, त्यामध्ये अशी तरतूद नाहीये की आरोपीला हजर ठेवण्यासाठी प्रॉसिक्युशनला हक्क आहे, अशी तरतूद आता नाहीये चारशे ब्याऐंशी भारतीय न्याय संहितेच्या याच्याप्रमाणे. जी तरतूदच नाहीये ती मांडली तर कशी मंजूर होणार?